नमस्कार मंडळी, मी मधुश्री माझं यूट्यूब चॅनल Madhushree's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खरवस. काही ठिकाणी याला चिक पण म्हणतात. तर मी इथे साने डेअरीमधनं चीक आणलेला आहे. हा चीक मी 160 रुपये लिटरपासून घेत होते. आजची किंमत आहे याची 300 रुपये लिटर. मी अर्धा लिटर आणलेला आहे. हे जे पातेल्यातलं दूध दाखवलेलं आहे ते पण म्हशीचं दूध तापवून नॉर्मल टेम्परेचरला आणलेलं आहे आणि हा चीक जो आहे तो म्हशीचाच आहे. इथे मी वेलची पावडर 1 चमचा घेतलेला आहे, जायफळ पावडर 1 चमचा घेतलेला आहे. मी इथं गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही गूळ खिसून पण घेऊ शकता. 1 वाटी गूळ घेतलेली आहे, केशर घेतलेला आहे. आता आपल्याला या दुधामध्ये गूळ टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थित मिक्स करायचा आहे. गुळाचा एक कण पण नाही राहिला पाहिजे. हे बघा, ते इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन्ही पण दूध म्हणजे चीक आणि आपलं दूध जे मिक्स करायचं आहे ते दोन्ही नॉर्मल टेम्परेचरला पाहिजे आहे आणि दोन्ही अर्धा अर्धा लिटर समप्रमाण पाहिजे. तुम्ही 1 लिटर जर चीक घेतला असेल तर म्हशीचं चीक घेतला असेल तर म्हशीचं 1 लिटर दूध वापरायचं असं प्रमाण आहे, त्याचं समप्रमाण. इथे मी हे चीक गाळून घेतलेलं आहे आणि आता इथे मी जो गूळ घातलेलं दूध होतं जे ते पण गाळून घेतलेलं आहे. दोन्ही गाळून घेतलेलं आहे. गाळून घ्यायचं म्हणजे गुळाचं काही राहिलं असेल कणबिण वगैरे तर ते सगळं गाळल्यामुळे येत नाही त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जायफळ वेलची पावडर घालून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. खूप सुंदर होतो गुळाचा सुद्धा चीक मैत्रिणींनो, एकदा तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, इथे मी कुकरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. मला 2 भांडी लागतात अर्धा लिटरच्या चिकाला. आता हे छोट्या भांड्यामध्ये राहिलेलं ओतून दिलेलं आहे. थोडंसं सांडतंच नेहमीच, असं काहीतरी गोंधळ होतच असतो. आता ह्याच्यामध्ये आपण केशर घालून घेऊयात दोन्ही पण भांड्यांमध्ये आणि आपल्याला आता हे कुकरमध्ये शिजवायचं आहे. आणि केशर, जायफळ, वेलची पावडर ऑप्शनल आहेत. कुणाकुणाला प्लेन आवडतो तर तुम्ही हे स्किप पण करू शकता. आता इथे मी कुकर तापवत ठेवलेला आहे, पाणी घालून दोन्ही डब्बे ठेवून देऊयात व्यवस्थित. आणि साधारण 30 मिनिटं मी मीडियम फ्लेमवर हा चीक शिजवून घेतलेला आहे. हे बघा, 15 मिनिटांनी किती छान वाफ सुटलेली होती त्याला. 15 मिनिटांनी काढलेला आहे हा व्हिडिओ. आता हे आपल्याला अजून 15 मिनिटं शिजवून झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. खूप छान झाला होता मैत्रिणींनो, एकदा नक्की करून बघा. हे बघा, आता झालेलं आहे आपलं हे. 30 मिनिटानंतर परत मी 20 मिनिटं ठेवला होता. साधारण शिजवून झाल्यानंतर अर्धा तास कुकर तसाच ठेवला होता, नंतर उघडलेला आहे कुकर मी. म्हणजे रात्रीचे 11 वाजले होते कुकर उघडताना, साडेदहा वाजता वगैरे झालं होतं माझं चीक. आणि आता आपल्याला हा नॉर्मल टेम्परेचरला आणून, रूम टेम्परेचरला आणून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचा आहे. साधारण मी 11:30 वाजता हा फ्रीजमध्ये ठेवला, फॅन लावून थोडासा व्यवस्थित थंड करून घेतला. आता सकाळचे वाजलेले आहेत 10, मी चीक बाहेर काढलेला आहे.
खरवस बाहेर काढलेला आहे. मला चीक म्हणायची सवय आहे लहानपणापासूनच, आमच्याकडे चीकच म्हणतात पंढरपूरमध्ये, त्यामुळे चीक चीक म्हणते आहे मी. तर हे बघा, मी साईडने त्याचं कट करून घेते आहे. खूप सुंदर झाला होता. आणि खरवस नेहमी लगेच कट नाही करायचा, थोडासा फ्रीजमध्ये सेट होऊ द्यायचा, म्हणजे त्याच्या वड्या खूप छान पडतात आणि थंडच छान लागतो खरवस. तर हे बघा किती छान वड्या पडल्या होत्या, किती छान रंग आलेला होता. सगळ्यांनी आवडीने खाल्ला. माझ्याकडे सगळ्यांनाच आवडतो चिक, माझे मिस्टर सोडल्या सगळ्यांना आवडतो. तर एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.